म्हसवड येथील माणगंगा नदीवरील पूल दुरावस्थेत, बांधकाम विभागाचे दुर्लक्ष, एखाद्याच्या जीवावर उठण्याची शक्यता. नमस्कार, आपण पाहत आहात क्रांतीपत्र न्यूज. म्हसवड तालुका माण येथील पुळकोटी मार्गावरील माणगंगा नदीवर असलेला पूल दुरावस्थेत असून रस्त्याची इतकी दयनीय अवस्था आहे की या रस्त्यावर केलेल्या कामातील लोखंडी सळ्या उघड्या पडल्या असून काही नागरिकांना यातून दुखापतीसुद्धा झाल्या आहे. बांधकाम विभाग आता कोणाचा तरी जीव घेतल्यावर जागा होणार का, असा प्रश्न म्हसवडकर विचारत आहेत. मान व आटपाडी तालुक्याला जोडणारा व पर्यायी सातारा सांगली या दोन जिल्ह्यांना जोडणारा मार्ग आणि त्यावर असणाऱ्या पुलाची ही दुरावस्था बांधकाम विभागाची उदासीनता दर्शवत आहे. येणाऱ्या सिद्धनाथाच्या यात्रेत या रस्त्यावर मोठी वाहतूक असते. त्या दरम्यान या पुलावर अपघात घडण्याची शक्यता असल्याने त्वरित या पुलावर काम करावे अशी मागणी जनतेतून होत आहे. सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर सुनील पोरे यांनी बांधकाम विभागाच्या कामकाजावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून लवकरात लवकर या रस्त्यावर काम करण्याची विनंती केली आहे.
नमस्कार, मी इंजिनियर सुनील पोरे, राहणार म्हसवड, एक सामाजिक कार्यकर्ता. मध्यंतरीच्या कालावधीत मी सांगली आणि सातारा जिल्ह्याला जोडणाऱ्या रस्ता म्हसवड पुळकुटी ते खरसुंडे या सांगली जिल्ह्यातील गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर माणगंगा नदीवर जो पूल आहे त्या पुलाची अत्यंत दुरावस्था झालेली असल्याने त्या संदर्भात मंत्री महोदयांच्या ही बाब निदर्शनास आणली आणि त्या पद्धतीनं त्यांना एक निवेदन दिलं होतं. मंत्री महोदयांच्या निवेदनानुसार पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी जुजबी मलमपट्टी केली माझ्या निवेदनानुसार, पण पुन्हा मध्यंतरी झालेल्या पावसानं पुन्हा त्या रस्त्याची अवस्था तशीच झालेली आहे. सर्व सळया उघड्या पडलेल्या आहेत. जाता येता अनेक लोकांचे अपघात झालेले आहेत. भ- भविष्यात येणाऱ्या यात्रेत कदाचित ह्याच्यापेक्षाही मोठी हानी होऊ शकते. पण तीच बाब निदर्शनास आणण्यासाठी अधिकाऱ्यांना फोन केले तर मस्तवाल अधिकारी फोन देखील उचलत नाही. शोकांतिका आहे. यावर त्यांनी जर वेळीच दखल घेऊन काही कार्यवाही जर नाही केली तर आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल, याची नोंद घ्यावी अशी विनंती आहे.